नृसिंहवाडी बसस्थानक स्वच्छतागृहात 8 दिवस पाणी नाही. कन्यागत महापर्वकाळासाठी आलेला निधी गेला कुठं? आगार प्रमुख बिनधास्त. कन्यागत महापर्वकाळ सुरू असल्यानं शेकडो भाविक श्री क्षेत्र नृसिंहवाडीला कृष्णा नदीत स्नान करण्यासाठी येत आहेत. येथील बसस्थानक स्वच्छतागृहात गेली 8 दिवस पाणी नाही. यामुळं दुर्गंधी पसरली आहे. यामुळे भाविक भक्तांची गैरसोय होत आहे. कन्यागत महापर्वकाळात येणाऱ्या भक्तांना सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात यासाठी 75 कोटी रुपयांचा चुराडा करण्यात आला. हा पैसा जनतेच्या करातला होता, पण विल्हेवाट लावताना जनहित पाहिलं गेलं नाही असं आता म्हणावं लागेल. नृसिंहवाडी बसस्थानकात स्वच्छतागृह आहे, येथे पाणी नाही. अगदी उग्रवास येथे येतो. यामुळे भक्त कंटाळले आहेत. चव्हाणांच्याकडे ठेका आहे, ते लांबून पाणी आणतात आणि टाकीत ठेवतात, पण ते पुरेसे होत नाही. देवस्थान समिती आणि ग्रामपंचायतीनं नृसिंहवाडीचं महत्त्व भक्तांना असल्यानं भक्त इकडे येतात याची जाणीव ठेवून सुविधांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कुरुंदवाड आगार प्रमुखांनी पंख्याखालच्या गार वाऱ्यातून बाहेर पडून नृसिंहवाडी बसस्थानकाचा कारभार पाहावा असा संताप व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी नृसिंहवाडीहून मोहन जमादार.
नाही, त्यांच्याकडे काय हे करायचं नाही.
पण आता 8 दिवस 8 दिवस, 8 दिवसाच्या आधी झाले की तिथनं हौदावरनं पाणी बारड्यानं ते होत.
अवस्था काय, किती दिवसापासून पाणी नाही ते? तुम्ही आणून हा हौद भरायचा आणि इथनं लोकांनी ती सर्व्हिस करून घ्यायची.
हा, मग इथनं लोक पाणी घेऊन जात, सर्व्हिस करून.
म्हणजे आगार प्रमुखाची अजिबात तुमच्याकडे लक्ष नाही आहे.
नाही नाही, त्यांना सांगितलं तर त्यांनी म्हणलं हा करणार आहे करणार आहे, वायरचं काहीतरी प्रॉब्लेम झाले. आता आणि 11 वाजता आज करणार होते, अजून तर काय नाही आलं.
म्हणजे 10 दिवस झाला हा प्रॉब्लेम चालू आहे, अजिबात लक्ष दिलं नाहीत आणि त्यामुळे प्रवाशांची या ठिकाणी गैरसोय व्हायला लागलेली आहे.
चालू आहे, चालू आहे. नाही, हे अशी गैरसोय.